मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये योग्य दिशा प्रदान करण्याचे काम चांगले सुविचार करतात. निराशेच्या गर्तेत गेलेल्या व्यक्तीला पुन्हा विचारांची व सकारात्मकतेची उभारी देण्याचे काम चांगले सुविचार करतात आणि म्हणूनच आज आपण असे काही विचार इथे मांडणार आहोत ज्यामुळे आपल्याला त्याच्याने उभारी मिळणार आहे. हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. मित्रांनो, एकाच व्यक्तीवर मन स्थिर राहिलं पाहिजे. हजार असतील पर्याय समोर तरी मन आवरता आलं पाहिजे. कधीही न होऊ द्यावं प्रेम जुनं, जुन्याच्याच नव्याने प्रेमानं पडता आलं पाहिजे. अबोला, राग, रुसवा, दुरावा ह्यानं नातं अजून घट्ट झालं पाहिजे. नातं समजून उमजून एकमेकांना साथ दिली पाहिजे. जुन्याच्याच नव्याने पुन्हा पुन्हा प्रेमात पडता आलं पाहिजे. नातं तेच टिकतं ज्यामध्ये दोघेही एकमेकांपासून कोणतीही गोष्ट लपवत नाहीत. भटजींची कथा आणि बायकोची व्यथा एकसारखीच असते. समजत काहीच नाही तरी लक्षपूर्वक ऐकण्याचं नाटक मात्र करावं लागतं. स्वतःवर प्रेम करायला शिका, कारण लोकांचं काय, ते आज आपले उद्या दुसऱ्यांचे. जो आपल्या वाईट वेळेमध्ये हजर असतो तोच आपला वजीर असतो. दुसऱ्याला नावं ठेवताना स्वतःची लायकी आधी बघावी. माणसानं लय साजूक तुपातलं असल्यासारखं वागू नये, कारण कारस्थान ही प्रत्येकाच्या माहितीची असतात आणि म्हणून स्वतःचं झाकायचं आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून ही सवय बंद करायला हवी. जग हे तुम्हाला विकायलाच बसलं आहे, तुम्ही फक्त टिकायला हवं. फिरताना साधी राहणीमान घेऊन फिरायचं, पण जवळ एवढं ठेवायचं की बसलेल्या जागी समोरच्याला खरेदी करू शकाल. नेहमी वजनातच राहायचं. नात्यात कितीही वाद झाला तरी एकमेकांचा असलेला आदर हा कायम असला पाहिजे. तुम्ही मदत किती लोकांना केली हे महत्त्वाचं नसतं, तर जाणीव लोकांनी किती ठेवली हे अर्थपूर्ण असतं. कारण आजार बरा झाला की डॉक्टरकडे कोणी फिरकूनही पाहत नाही. तसेच गरज संपली की तुम्हाला कोणीही ओळखत नाही आणि स्वतःची ओळखही देत नाही. हाच माणसाचा नवा रिवाज आहे. स्वतःपेक्षा जास्त प्रेम करणारा असेल तर त्याला गमवायची चूक कधीच करू नका, कारण आजकाल खरं प्रेम भेटायला नशीब लागतं. जुने आठवत राहिल्याने फक्त त्रास होईल. नव्याने सुरुवात केली की प्रत्येक क्षण खास होईल. भाऊ हा सख्खा असो की मानलेला, एका बहिणीच्या आयुष्यात त्याची जागा उंचच असते. काही शब्द हे ओठांच्या आतमध्येच बरे असतात, नाहीतर व्यक्त करून परत आपणाला हृदयाशी घालमेल करायला लावतात. वेड्यासारखं शांत राहा, लोकांचे रंग हे स्पष्ट दिसतील. प्रत्येक वेळी कारण देऊन चालत नाही. नातं खरंच टिकवायचं असेल तर थोडा वेळही द्यावा लागतो. जे आपल्याभोवती असतात त्यात सगळेच आपले नसतात. जवळ बसतात, प्रेमानं हसतात, पण वेळ आल्यावर तेच डसतात. स्वतःच्या स्वार्थासाठी कोणाचा वापर करू नका आणि आपलाही वापर कोणाला करू देऊ नका.
असत्य नेहमी गोंगाट करत सत्य हे मात्र शांततेत सिद्ध होतं. सगळं सहज मिळेल एवढं सोपं आयुष्य कधीच नसतं. प्रत्येक गोष्टीची एक ठराविक वेळ असते आणि ते वेळ आल्यावरच आपल्याला पाहिजे ती गोष्ट मिळत असते. म्हणून प्रयत्न करत राहायचं, ते कधीच सोडायचे नाही. नातं हे तोडायला नाही पाहिजे असं म्हणतात, परंतु समोरच्याला आपली कदरच नसेल तर त्याच्यापासून दूर गेलेलंच बरं असतं. आजकाल जेवढी लाज पैसे उधार मागणाऱ्याला वाटत नाही, त्यापेक्षा जास्त लाज दिलेले पैसे परत मागताना वाटते. मनाचा कौल आणि आयुष्याचा तोल सांभाळायला शिका, म्हणजे आयुष्यात कधीच कोसळणार नाही. उत्पन्न जास्त नसेल तर खर्चावर आणि माहिती जास्त नसेल तर शब्दावर नियंत्रण पाहिजे. कर्म करताना नेहमी सावध राहा, कारण ब्रह्मांडातील कोणताही नियम हा बदलू शकतो, पण कर्माचा सिद्धांत कधीही बदलत नाही. उशिरा का होईना कर्माचे फळ मिळतच असतं. इच्छा ह्या जरी आपल्या असल्या तरी काही गोष्टी आपल्या नसतात. प्रवास हा कोणताच कठीण नसतो, फक्त आपले विचार हे सकारात्मक पाहिजेत. मित्र हो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर ह्याला एक लाईक नक्की करा, तसेच जास्तीत जास्त शेअर करा, लोकांपर्यंत ही माहिती, ही विचार जाऊ देत. नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारीच असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन विचारांचे आणि विषयांचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर सादर होत राहीन. धन्यवाद.